औचित्य साधून मॉर्निंग राजतंत्र ग्रुप आणि आनंददायी यात्रा या ग्रुपच्या वतीनं आपण सकाळी मॉर्निंग ट्रेक करून कणेरी मठ इथे महादेवाचं दर्शन घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपला मॉर्निंग राजतंत्र ग्रुप जो आहे तो सकाळी रोज सकाळी आपण या ठिकाणी ज्या या ग्रुपमध्ये जवळजवळ एकशे पंचवीस इतके सभासद जॉईन झालेले आहेत आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण रोज वि-, विद्यापीठामध्ये केमिस्ट्री डिपार्टमेंट या ठिकाणी जवळजवळ रोजच्या रोज नाही म्हटलं तर एक पन्नास साठ, अ, अ, सभासद त्या ठिकाणी जमा होऊन रोज आरोग्य, आरोग्यासाठी आपल्या आरोग्यासाठी व्यायाम त्या ठिकाणी करत असतो. काही जणांचे आरोग्य चांगलं जे नव्हतं, ज्यांना काही ऑपरेशन सांगितलेले होते, अशी लोकं देखील आपल्या ग्रुपमध्ये असून त्यांनी त्या ठिकाणी रोज येऊन आपलं आरोग्य सुधारलेलं आहे. बी पी शुगर वगैरे जास्त हाय जे होते ते सगळे नॉर्मल त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि हे सर्व होण्यामागं एक कारण म्हणजे आपले बागेसर जे आहेत त्यांनी सर्वांचं चांगल्या प्रकारे आपलं कार्य, आ-, आरोग्य चांगलं राखण्यासाठी ते आपल्याला सर्वांना मदत करत असतात. आपलं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आपण फिट राहण्यासाठी ते निस्वार्थी भावनेनं रोज आपल्याकडे येऊन केमिस्ट्री डिपार्टमेंटजवळ आपण जे जमतो त्या ठिकाणी येऊन आपल्या सर्वांना ते मार्गदर्शन करत असतात आणि आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याकडून व्यायाम करून घेत असतात.
व्हिडिओज घ्यायला का सगळे?
तर आजच्या दिवशी आपण खरोखर या एवढ्या मोठ्या ग्रुपने मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा होऊन, अ, कणेरी मठ इथे महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि हा खरोखर आनंद सगळ्यांनी घेतलेला आहे. तर आपल्याला या मला तरी या याच्या, अ, ग्रुपच्या माध्यमातून आनंद मिळाला, त्यासाठी मी
असं नाही.
धन्यवाद देतो. धन्यवाद.
चल एक विनोद सर.